जी. सांगून वेळोवेळी गावातले सर्व नागरिक जाऊन समजावून सांगितलं तर आम्ही काही टोपल्यात घेऊन काही भाजीपाला म्हणून दारू घेऊन फिरू लाव का, आम्ही आमच्या घरात विकू लाव, तुम्हाला काय त्रास आहे? महिला गेले तर महिलाला तसं उद्धट बोलणं, आम्ही हप्ते देतो, तुम्हाला काय करायचे करून घ्या, अशा प्रकारचं आहे. तरी आम्ही आता त तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तर त्याच्यावर मॅडमनं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई करून त्याचा बंदोबस्त करू, हे असं त्यानं म्हणलेलं आहे. आताच आम्ही खर्डे साहेबाला पण बोललो आहेत, खर्डे साहेबांना पण तसंच सांगितलेलं आहे. तर यावर आमच्या येथील दारू अवैध विक्री बंद व्हावी हीच आमची हात जोडून विनंती आहे.
त्याचबरोबर अजूनही काही महिला आहेत माझ्यासोबत. अं, ताई, काय मागणी आहे? तुमचं नाव सांगा आणि तुमचं हे आंदोलन कधीपासून सुरू आहे?
कुसुम रमेश राठोड, राहणार नांदुरा खुर्द. ते महिलांना खूप दारूचा त्रास होतोय आणि ह्या दारूचा त्रास होतोय म्हणून पहिलंही आम्ही एक दोन वर्षाखाली खूप प्रयत्न केला, दारूबंदी केली, वर्षे दोन वर्षे थांबले.
काय साहेब
आणखीनही भरपूर त्यांचं चालू आहे विकणं, गावात दुसऱ्या गावचे पण लोक येऊन त्रास देणं, कुठेही प्यायचं, कुठेही वाईट वक्त बोलायचं, महिलांना शिवेगाळ करायची. मुली आमच्या शाळेला जात्यात, त्या मुलीचं काहीतरी इथून यायचं नाही जायचं नाही, मुली मुली भ्यायला लागल्या आता. मग हे आम्हाला जे आहे ते योग्य ते आम्हाला मॅडमने हे द्यावे आणि त्यांना आम्ही निवेदन दिले मॅडमला आता, तर कारवाई करावं त्यांनी आणि योग्य आम्हाला मार्गदर्शन करावं.
किती दिवसापासून गावात दारू विकते आणि किती दुकान आहेत तसं अनधिकृत?
दोन हा दोन हजार तेवीस पासून चालू आहे सर.
किती अनधिकृत किती दुकान आहेत?
आणि दुकानं चार आहेत.
चार आहेत.
बरं, यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे काही तक्रार?
हा, सध्या तर चालू आहेत ते दोन आहेत.
हा, दिली ना साहेब, दिली दिली.
हा, दिले ना सरपंचांनी ते दिले आहेत.
मग काय पोलिसाकडून काय उत्तर मिळालं, काय कारवाई झाली?
नाही, उत्तर मिळालं, करतो तर आम्ही, सांगतो तर आम्ही, पण ते सांगाय राजी नाहीत.
करतोच म्हणे असंच आम्हाला म्हणून महाग टाळायला तर दारूबंदी झालीच नाही सर.
हा, अधूनमधून कुठंतरी त्यांना बोलायचं, हप्ते वगैरे घ्यायचा आणि चालू.
दोन तीन किलोमीटरवर हम्म दोन तीन किलोमीटरवर मुली शाळेला जातात, त्याचा जो
हम्म
बरं, गावात विक्री होत असलेल्या दारूमुळे एखादी अप्रिय घटना गावात काही घडलेली आहे?
त्रास घडलेले आहेत सर.
घडले ना साहेब, फाशी घेऊन किती मेले, दारू पिऊन दोन मेले, दोन दारू पिऊन मेले, फाशी घेतली दारूमुळेच. गावामध्ये महिलांना भांडणं करून अक्षरशः महिला आत्महत्या करायला चालल्या आता. मग त्या महिलांना आम्हीच काहीतरी सांगून समजून मग पुढच्या पिढीवर बी ते परिणाम व्हायला लागलाय.
भावी पुढच्या पिढीवर पण तीच परिणाम व्हायला, लहान मुलांना पण संस्कार राहिले नाहीत सध्या.
हा,
आता ही तीन चार वेळा झालं, पण आता तेवीस मध्ये केलं तर थोडं कमी झालं, तर थोडा वेळ दम खाली तर पुन्हा असं करायचे.
तीन चार वेळा झालं. हो,
आता लई झाले अतिरेक. तुम्ही एवढं काही तेवढं. हा हो ताई,
बरं बरं, सहकार्य करा एवढं कसं.
हो
आणि हे आम्हाला बंद झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही बघा मॅडम.
हो बोला ना सर, ना बोला.
आता इथं नाही तर आणि कुठेही जाण्याची जर परिस्थिती असेल तरी पण जातो आम्ही.
हां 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 बरं.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.